नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण e-Suchi mobile ॲप्लिकेशनमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणजेच वैद्यकीय अधिकारी म्हणून नोंदणी कशी करायची हे समजून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये e-Suchi application उघडा. ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला लॉग इन आणि नोंदणी स्क्रीन दिसेल. या स्क्रीनवर वरच्या बाजूला तुम्हाला हेल्पलाईन आणि भाषा बदलायचं बटन दिसेल. यामधून तुम्ही इंग्लिश किंवा मराठी भाषा निवडू शकता. खाली तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर भरायचा आहे. मोबाईल नंबर भरल्यानंतर नवीन वापरकर्ता नोंदणी या बटनेवर क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा या बटनेवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला एक सहा अंकी ओ ओ टी पी येईल. तो ओ टी पी इथे तुम्हाला भरायचा आहे. पुढच्या पेजवर तुम्हाला तुमची भूमिका निवडायची आहे. यामध्ये मेडिकल ऑफिसर हा योग्य पर्याय निवडून पुढे जा या बटनेवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल, तुम्ही आरोग्य केंद्राचे प्रभारी आहात का? यामध्ये तुम्हाला होय किंवा नाही हा योग्य पर्याय निवडायचा आहे. पुढे तुम्हाला तुमच्या नियुक्त स्थळाची माहिती भरावी लागेल. यामध्ये तुम्हाला जिल्हा, तालुका आणि तुमची पी एच सी यांची निवड निवड करावी लागेल. सर्व माहिती भरल्यानंतर पुढे जा या बटनेवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा H P R I D भरायचा आहे. जर तुमच्याकडे I D नसेल तर तयार केले नाही किंवा सध्या उपलब्ध नाही यामधला योग्य पर्याय निवडा. त्यानंतर तुम्हाला तुमची व्यक्तिगत माहिती भरायची आहे. तुम्ही आधार कार्ड स्कॅन करून माहिती आपोआप भरू शकता, नाहीतर मॅन्युअली तुमचे नाव, लिंग आणि जन्मतारीख भरायची आहे. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला चेहऱ्याचे बायोमेट्रिक म्हणून एक सेल्फी घ्यावी लागेल. सेल्फी घेतल्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करा. पुढच्या पेजवर तुम्हाला एक सहा अंकी पिन सेट करावा लागेल. पिन भरल्यानंतर मंजुरीसाठी पाठवा या बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करा. तुमची नोंदणी e-Suchi ॲप्लिकेशनमध्ये पूर्ण झाली आहे. आता तुम्ही मेडिकल ऑफिसर म्हणून मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करू शकता. धन्यवाद.